आजच्या या सभेला उपस्थित राजू डाकरे राजू डकरेजी, वैशालीताई, सतीश कांबळे, भारतीताई पवार, दत्ता वारके, कुमार आहुजा, सागर तहसीलदार, सई तहसीलदार, किरण तहसीलदार, त्याचबरोबर श्रीकांत राणे, सतीश बाचनकर, संदीप टोने, मारुती कांबळे, अमित वनकर, त्याचबरोबर असलम शाने दिवान, राजू कोने, उदय नाळे, सुरेश डोने, पांडुरंग गुरव, भागवत गाडगे, विजय पाटील, अमित कारंडे, तानाजी जाधव, शिवाजी कांबळे, विद्याताई, उर्मिलाताई संकपाळ, सर्वच मान्यवर. निवडणूक आहे, नाव चुकवून चालत नाही कुणाचं. आणि जमलेले स्टेजवरचे आमचे सगळे कार्यकर्ते, समोर बसलेले सगळे कार्यकर्ते, सागर आणि दोघींचा, किरणताई आणि साईताईंचा फोन आला काल की बरेच दिवस आपण आलेला नाही आणि आज इकडे एखादी आम्ही सभा घेतो. मी म्हणलं एकच दिवस शिल्लक आहे, लगेच होणार का जोडणी? तुम्ही म्हणले वेळ द्या फक्त, ताबडतोब आम्ही जोडणी करतो. आणि मला वाटते काल सकाळीच निरोप दिला आणि अगदी अठ्ठेचाळीस तासात या लोणार वसाहतमध्ये अत्यंत भव्य दिव्य आज सभा होते, याचा मनस्वी आनंद मला आहे. कारण की गेले वीस पंचवीस वर्ष या सगळ्या परिसरामध्ये मी सातत्याने येत असतो. तुमचे आमचे ऋणानुबंध आहेत आणि कौटुंबिक संबंध असल्यासारखं या अनेक घरामध्ये गेल्या वीस वर्षामध्ये मी आलेलो आहे. संदीपला त्याची कल्पना आहे. आज ऋतुराज पाटलांच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा आपण ऋतुराज पाटलांना संधी द्यावी ही विनंती करण्यासाठी आम्ही सगळेजण इथं आलेलो आहोत. पाच वर्ष ऋतुराज पाटलांनी या kolhapur दक्षिणमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं. पहिलं एक वर्ष काम करताना सुरुवात झाली, ताबडतोब कोविड आला आणि वर्ष दीड वर्ष कोविडमध्ये सर्वसामान्य गरिबांची सेवा करण्याचा प्रयत्न ऋतुराज पाटलांनी केला. मला आठवतंय दर महिन्याला काही ना काहीतरी कोविडचं संकट याचं. राजू डकरे साहेब कुठे गेले? मग आहे ऋतुराजला जवळजवळ चार का पाच वेळा भारतीताई कोविड झाला नाही त्या वर्षभराच्या काळात. म्हणजे मी शेवटी म्हणलं अरे बाहेर पडू नकोस, तो म्हणायचा असा काका एवढे पेशंट मतदारसंघातले आहेत, कुठं ना कुठं तरी भेटायला लागतोय, कुणाला तरी फोन करायला लागतो, कुठं तरी जायला लागतं, हातात हात द्यायला लागतो. आणि चार वेळा बिचारायला त्या वर्षामध्ये कोविड झाला. परंतु त्यांना लोकांची सेवा काही थांबवली नाही, सातत्यानं लोकांच्या मध्ये जाऊन त्या कोविडमध्ये मदत करण्याचा प्रयत्न केला.
आज श्वासोश्वासाला ज्याला त्रास होतोय असे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर म्हणतात त्याला, ते शंभर त्यांना अजिंक्यतारात आणून ठेवले. लोकांना लागेल त्यांना फुकट घेऊन जावा म्हणून सांगितलं. आता तुझा ते शंभर बाहेरच आहेत, कारण की अनेक वयस्क लोकांना ते घरगुती वापरासाठी घरामध्ये घेऊन गेल्यात आणि आपल्याकडे भारी काम आहे, गेले की कोण परतच आणून देत नाही. मी म्हणलं अरे वापरा थोडे दिवस आणून द्या, म्हणजे पुढच्या पेशंटला वापरायला मिळेल. सतीशराव, मी परवा सहज विचारलं ते शंभर कुठे आहेत? डी डी पाटील म्हणले घेऊन जातात साहेब, ते पेशंट आजार म्हणजे मुद्दाम करत नाहीत कोण, ते पेशंटच तसा असतोय, वयस्क असतोय आणि दररोज त्याला लागत असते, त्यामुळे घेऊन गेलेत ते कोणी परतच दिलेलं नाही म्हणले. ठीक आहे, एक पुण्याईचं काम आहे की लोकांच्या पर्यंत हे त्यावेळी आपण कोविडमध्ये वापरले, परत आणले, नंतर सगळ्यांना आता दिले. जवळजवळ आता शंभर लोकांच्या घरात कोण वयस्क मंडळी आहेत त्यांना श्वासाचा त्रास आहे, त्यांच्याकडे ते ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटेड गेलेले आहेत. अशा अनेक गोष्टी ऋतुराज पाटलांनी या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केला. एकोणीसचा पूर असेल, एकवीसचा पूर असेल, आपल्या सगळ्यांना माहित आहे. या दोन्ही पुरामध्ये सामान्य माणसाला आधार देण्याचं काम आम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून एका बाजूला पाच वर्ष ज्या आमदाराने तुमची सेवा केलेली आहे, तुमची कामं केली आहेत, असा एक आमदार तुमच्या समोर येतोय की मला आशीर्वाद द्या म्हणून, आणि दुसऱ्या बाजूला पावणे पाच वर्ष जे गायब होते, कधी इकडे फिरकले नाहीत, कुणाला भेटले नाहीत, ती मंडळी सुद्धा आता मत मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी करते. आणि म्हणून आपण निर्णय घेतला पाहिजे चांगल्या विचाराचा, आपण निर्णय घेतला पाहिजे चांगल्या बाजूचा, आपण निर्णय घेतला पाहिजे सत्याची बाजू कुणाची याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला पाहिजे. आज या राज्यामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीचं सरकार आहे. हे सरकार काय करतंय? भ्रष्टाचार प्रचंड करतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा मालवणमध्ये पडला, त्या पुतळ्याच्या ह्याच्यात देखील या मंडळींनी भ्रष्टाचार केला. बदलापूर पनवेलमध्ये एका चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, तिची बाळंती नाही, चौदा तास पोलीस स्टेशनला थांबली होती तक्रार द्यायला, तिची तक्रार घेतली गेली नाही. जनता रस्त्यावर उतरली, रेल्वे रुळावर उतरली, मग तक्रार घेतली. तर का? तर ती संस्था भाजप चालकाची होती म्हणून तक्रार त्या ठिकाणी घेतली. हे या भाजपच्या काळामध्ये चाललेलं आहे. समाजामध्ये धुळी पसरायचं काम चालू आहे, देश पसरायचं काम या ठिकाणी चालू आहे. आज समाजामध्ये सर्व धर्म समभाव म्हणून आम्ही या ठिकाणी राहतो, शेजार धर्म या ठिकाणी बाळगतो. आज तुम्ही आला या सभेला, जी खुर्ची मिळेल तिथे या ठिकाणी बसला. खुर्चीवर बसताना माझ्या डावीला डाव्या बाजूला कुठल्या जातीचा माणूस आहे, कुठल्या धर्माचा माणूस आहे याचा विचार तुम्ही केला नाही, कारण की हे संस्कार आपल्या आई वडिलांनी दिलेले आहेत, आपल्या शाळेत दिलेले आहेत की सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं, दुसऱ्या जातीचा द्वेष करायचा नाही, हे संस्कार आपल्याला दिलेले आहेत. परंतु भाजपनं आता काय चालू केलेलं आहे? मराठा समाजामध्ये दुही मारण्याचा प्रयत्न, ओबीसी मराठा भांडणं लावण्याचा प्रयत्न, तिकडे धनगर आदिवासी समाजाची भांडणं लावण्याचा प्रयत्न, जे समाज एकत्रित होते त्या समाजात जो समाज गुन्ह्या गोविंदान राहत होता आज त्यांच्यामध्ये सुद्धा वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न आपण त्या मंडळींच्या माध्यमातून आपल्याला झालेला दिसतोय. आज आपण बघितलं, आपण दिवाळी एकत्र साजरी केली, ईद साजरी केली, ख्रिसमस साजरी केला, शिवजयंती आपण करतो, आंबेडकर जयंती आपण करतो, संभाजी महाराजांची जयंती करतो, अण्णाभाऊ साठेंची जयंती करतो, बसवेश्वरांची जयंती करतो, सगळे आपण सण किंवा या सगळ्या संतांचा आपण सन्मान करतो. तिथं हा संत आमच्या जातीचा धर्माचा असा विचार आम्ही करत नाही, हा संत तुझा का माझा आम्ही विचार करत नाही. आम्ही ईदला खीर आमच्या मुस्लिम बांधवाची येते, दिवाळीला आमचा फराळाचा डबा आमच्या भाभीकडे या ठिकाणी जातो. हे संस्कार आम्ही जोपासलेले आहेत आणि म्हणून पुढच्या काळामध्ये <clears throat> हे संस्कार जोपासण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. आज मतासाठी मंडळी एकमेकात एकमेकात भांडणं लावण्याचा प्रयत्न आज करताना आपल्याला दिसत आहेत आणि म्हणून आपल्याला काळजी घ्यावी लागेल. आज भाजपची मंडळी रोजगाराबद्दल बोलत नाहीत, आज भाजपची मंडळी वाढलेल्या महागाईबद्दल बोलत नाहीत, आज भाजपची मंडळी चाललेल्या भ्रष्टाचारावर या ठिकाणी बोलत नाहीत, आज भाजपची मंडळी दुसऱ्या कुठल्यावर बोलत नाहीत, फक्त म्हणतात कटेंगे बटेंगे, काय म्हणतात, हा हा बटेंगे तो कटेंगे. मला कळत नाही हे काय चाललंय नेमकं, की या महाराष्ट्रामध्ये आपण सगळेजण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातोय आणि आज भाजपची मंडळी आमच्या दुही करण्याचा प्रयत्न, समाजामध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न सातत्याने या मंडळींचा चालू. आणि म्हणून आपल्याला जबाबदारीनं निर्णय घ्यावा लागेल. काँग्रेसचे ऋतुराज पाटलांना आपल्याला मदत त्या ठिकाणी करावी लागेल आणि हे करत असताना मदत करण्याची कारणं मी आधी सांगितली, पुढची पाच कारणं तुम्हाला उद्याच्या भविष्य काळातली सांगतो. महाविकास आघाडीची सत्ता आल्यावर आम्ही काय करणार आहोत? महाविकास आघाडीची सत्ता आल्यावर पहिलं काम आम्ही करणार आहोत, तुम्हाला पंधराशेचे तीन हजार रुपये देणारच आहे आम्ही. म्हणजे ते आता पंधराशे मिळतात ते तीन हजार करणारच आहे आम्ही. एसटीतला प्रवास महाराष्ट्रात मोफत आहे तुम्हाला, आता दर महिन्याला माहेरी जायचं, एसटीतला प्रवास मोफत. पंढरपूरला जावा, पुण्याला जावा, शेगावला जावा, रायगडला रायगडावर किल्ला बघायला जावा, panhala ला जावा, गगनबावड्याला जावा, नाहीतर मी म्हणतो नरसिंहवाडीला जावा, जिथं जाचीला महिला जाचीला तिथं तुम्हाला मोफत प्रवास असणार. नवऱ्याचं तिकीट काढायचंय, नाही तर ते मला वंचीला तू काढ म्हणून.
त्यामुळं महिलांसाठी, आमच्या बहिणींसाठी हे दोन गोष्टी करताना दुसरी महत्वाची गोष्ट आम्ही सांगतो ती ऐका. कुठली गोष्ट? की पाच वर्ष महागाई आटोक्यात आणणार. हे महत्वाचं आहे का नाही? महत्वाचं आहे का नाही? हा, दिवाळी स्वस्त गेली का महागात गेली आत्ताची? जोरात बोला की मला ऐकू ना. महागात गेली. मी परवा दोन तीन भाषणात सांगितलं, मी दिवाळीला, या दिवाळीला मी जातो इकडे अनेक लोकांच्या घरी वगैरे भेटायला जातो, चहाला जातो. ह्या दिवाळीला गेलो, चारच पदार्थ आले पुढ्यात. पूर्वी तीन तीन लाडू असायचे, फराळ आठ आठ पदार्थ असायचे. महागाई एवढी होती, आता चारच पदार्थ यायला लागलेत. खरं सांगा, या दिवाळीला महागाई होती का नव्हती? हा, गोडं तेल काय होतं, खोबरं कसं होतं, कांदा कसा होता, सगळं महागलेलं. ही कुणाची पुण्य आहे? तर ही भाजपची पुण्य आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ज्याचा हिशोब त्याला दिला पाहिजे. उगाच आपण क्रेडिट घ्यायचं नाही कुणी त्याचं, हे क्रेडिट भाजपचं आहे. ज्याचा हिशोब त्याला दिला पाहिजे. हे भाजपने वाढवली महागाई, सिलेंडरचे दर वाढवले, हे सगळं काम केलं. मी विनोदानं परवा म्हणलं, एकाच्या घरात करंजी खाल्ली, खोबरच नव्हतं. महागाईचा दणका एवढा आहे की आज दिवाळी सुद्धा आम्हाला परवडेना अशी परिस्थिती आहे. दुसरं एक उदाहरण मी दिलं, पूर्वी मला आठवतंय, आत्ता सुद्धा घरात आम्ही महिना झाला दिवाळी झाल्यावर आम्ही आमच्या आईला घरातल्यानं म्हणायचं आता बस करते फराळ, ज्याचा महिना झाला तेच द्यायला लागलेस म्हणायचो. आता दहा दिवसात फराळ संपलेला आहे, सगळ्यांच्या घरातला फराळ संपलेला आहे. नाही तर पूर्वी आठवा, वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस आमच्या घरात दिवाळीचा फराळ असायचा, परंतु आता कुणाच्या घरात गेलं तर आता फराळ नाही, कारण की महागाईमुळे मुळातच फराळ कमी केला लोकांनी. ही मध्यमवर्गीयांची गरिबाची अवस्था या भाजपच्या काळामध्ये या ठिकाणी झाली. अच्छे दिन येणार होते, कुणासाठी येणार होते माहित नाही. आम्ही अजून वाटच बघतोय अच्छे दिनचे, दुर्बीन घेऊन फिरतोय आम्ही दहा वर्ष, कब आएंगे मोदी साहब के अच्छे दिन. ढूंढते ढूंढते हम गायब होने का टाइम आ गया अभी, लेकिन अच्छे दिन नहीं आए. पंधरा लाख तर आले नाही, अच्छे दिन आले नाहीत, गरिबांचे अश्रू
वेणू, तुझ्या जाण्यानं काय अवस्था झाली आहे माझी. हे बघ, तू बत्तीस वेळा माझं काम सोडून गेली होतीस ना?
का कोण? वा बाजूला.
अरे
उगा रात्री अपरात्री गचकला तर सकाळपर्यंत कुणाला कळणार पण नाही म्हणून येते.
अशोक माधवराव माजगावकर तुमच्यासारखे शंभर लोक आधी पोहोचवणार.
चहा घ्या.
अरे काय जा घ्या.
अहो गा.
पंचवीस नोव्हेंबर पासून रात्री साडेआठ वाजता कलर्स मराठीवर.
मध्ये त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि हे फक्त वनी ऐका की जरा, जेवण करून आलंय का नाही अजून? जेवण करायचंय ना?
पाच सिलेंडर आपण देणार आहे. दुसरं, आमच्या तरुणांसाठी काय करणार आहे? पहिल्या वर्षी अडीच लाख सरकारी नोकऱ्यांची भरती केली जाईल. अडीच लाख. आज तरुण बेरोजगार आहेत, दहा आणि बारा हजारच्या नोकरीवर फिरतायत. आज त्यांना शाश्वत सरकारी नोकरी मिळायला पाहिजे म्हणून अडीच लाख सरकारी नोकऱ्या भरणार. ज्या घरामध्ये विजेचं बिल तीनशे युनिट आहे त्यातलं शंभर युनिटचं बिल माफ केलं जाईल. शंभर युनिटचं बिल, तीनशे युनिट पर्यंतचं बिल आहे त्यातलं शंभर युनिटचं बिल माफ केलं जाईल. जे पदवीधर मुलगा आणि मुलगी आहे त्याला महिन्याला नोकरी लागेपर्यंत चार हजार रुपयाचा स्टायपंड त्या ठिकाणी दिला जाईल. या सगळ्या घोषणा गरिबांचे अश्रू पुसण्यासाठी, तुम्हाला आधार देण्यासाठी आम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि या सगळ्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या असतील तर येणाऱ्या भविष्यकाळात महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे. जेव्हा बसलो पंक्तीत वाढपी ओळखीचा असला की लाडू जास्त देतोय की नाही, ओळखीचा असला एखादा लाडू. तसं आता मतदारसंघात इथं वाढपी तुमचा पाहिजे, ऋतुराज पाटील हा वाढपी पाहिजे, म्हणजे सगळी कामं तुमची चांगली होणार. त्यामुळे माझी विनंती आहे, वीस तारखेला आपण ताकदीनं ऋतुराज पाटलाच्या पाठीमागे या ठिकाणी राहा. ऋतुराज पाटलांच्या भावानं कुठल्या भगिनींचा अपमान केलेला नाही. परवा एक विद्वान खासदार आहेत या राज्यसभेचे, dhananjaymhadik नावाचे, त्यांनी परवा भाषण केलं फुलेवाडीमध्ये. काय भाषण केलं तुम्ही कुणी युट्यूबवर ऐकले का नाही मला माहित नाही, ऐकलं असेल तर ऐका, नसेल तर ऐका, ऐकलं असेल त्यांनी फॉरवर्ड करा, लोकांना कळू द्या. काय म्हणले ते? ते भाषण करताना म्हणले की ज्या महिला काँग्रेसच्या रॅलीमध्ये असतील त्यांचा नाव लिहून घ्या, त्यांचा नंबर घ्या, त्यांचे फोटो काढा, त्यांची मी व्यवस्था करतो. म्हणजे ही धमकी आपण ऐकून घ्यायची आहे का? म्हणजे आज ही महाडिक कंपनी आमच्या महिलांचा अपमान करते, धमकी देण्याचा प्रयत्न करते. आता यांना जागा दाखवण्याची वेळ या वीस तारखेला आलेली आहे आणि ताकदीनं आपण ऋतुराज पाटलाच्या पाठीशी राहावं ही पुन्हा एकदा विनंती करतो. आज समाजाचे धंगेकर आमचे पुण्यामध्ये तुम समाजाचे आहेत ना, हा रवींद्र धंगेकर, रवींद्र धंगेकर हा तुमच्या समाजाचा aamdar आज पुण्यामध्ये आहे. इकडे दक्षिणमध्ये ऋतुराज पाटील आहे. रस्त्याच्या पलीकडे गेला पै पाहुणे असतील, डावीकडे गेला की प्रेशर कुकर आहे राजू लाटकरचा, माहित आहे ना का नाही?
त्यामुळं माझी विनंती आहे, धंगेकर आमदार झाला, साधा आमदार, मोटरसायकलचा आमदार, पुण्यातल्या लोकांनी इतिहास घडवला की एक मोटरसायकल स्कूटरवरनं फिरणारा आमदार होऊ शकतो, तसा इतिहास या kolhapurमध्ये सुद्धा राजू लाटकरला आमदार करून घडवायचा आहे, हेही मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं. सामान्य कार्यकर्ता आमदार होऊ दे एकदा, मोटरसायकलवर फिरणारा आमदार होऊ दे. आणि मग तुमच्या सगळ्या माता भगिनींच्याकडे दोन जबाबदाऱ्या आहेत. उजव्या बाजूला दक्षिणमध्ये हात चिन्ह आहे आणि डाव्या बाजूला उत्तरमध्ये आपलं चिन्ह काय, जोरात सांगा, प्रेशर कुकर आहे. त्यामुळे ज्यांचं मतदान दक्षिणमध्ये असेल त्यांनी हातासमोरचं बटन दाबायचं, ज्यांचं उत्तरमध्ये असेल त्यांनी प्रेशर कुकरचं बटन दाबायचं, ज्यांचं दक्षिणमध्ये असेल त्यांचं माहेर तिकडं असेल, सून तिकडची असेल, सासूरवाडी तिकडची असेल, पाहुणं तिकडं असतील तर तिकडं सांगा प्रेशर कुकरला द्यायचं. प्रेशर कुकरवाल्यांनी सांगायचं इकडं हाताला द्या म्हणून सांगायचं. आणि हे दोन्ही आमदार मला ताकद देण्यासाठी पाहिजेत. आज kolhapur जिल्ह्यामध्ये मी एकटा लढाई करतोय, कशाच्या जीवावर लढाई करतोय? bantipatil हा जो काही जिवंत आहे, मी नेहमी सांगतो, bantipatil या जिल्ह्यामध्ये पाय रोवून जो उभा आहे तो फक्त आणि फक्त तुमच्या ताकदीमुळे या ठिकाणी उभा आहे, हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगाय. पद, पैसा, प्रतिष्ठेमुळे बंटी पाटलाची किंमत या महाराष्ट्रामध्ये नाही आहे, या kolhapurमध्ये या ठिकाणी नाही आहे. पद, पैसा, प्रतिष्ठामुळे मी मोठा नाही आहे. मी जो काय मोठा आहे तो तुमच्या जीवाभावाची माणसं तुमच्यासारखी माझ्याबरोबर आहेत. रात्री बाराला फोन केला तर काम करणारी माणसं या ठिकाणी आहेत. पाच वर्ष आम्ही तुमची सेवा करायला या ठिकाणी कमी पडत नाही. सकाळी आठ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत मी दुसरं काही काम करत नाही, फक्त लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. आणि मग माझा देखील तुमच्या राग काय, काही कामं झालेले आहेत, काही राहिलेले आहेत. उद्याच्या भविष्यकाळात दोन वर्षात या kolhapur शहरातलं ड्रेनेज शंभर टक्के होणार आहे, हेही मुद्दा म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. दोन वर्षामध्ये या kolhapur शहरातलं ड्रेनेज शंभर टक्के होईल. मला सागर आणि सई आणि किरणताईंना, वहिनींना, संदीप, सगळ्या कार्यकर्त्यांना, श्रीकांत कुठं आहे? आहे ना, आहेस तू, आहेस ना व्यवस्थित? हा, सगळ्यांना सांगायचं आहे की पुढच्या पाच वर्षात सागर काम काय करायचं? रस्ते गटर तर कराच, माझं त्याच्याबद्दल दुमत नाही. हॉल बांधा, माझं काही अडचण नाही. पहिलं काम तुम्ही काय करायचं आहे की प्रॉपर्टी कार्ड जिथं जिथं अडचणीत असतील तेवढी कामं पुढच्या पाच वर्षात झाली पाहिजेत. तुमच्या वार्डातली जे जे प्रॉपर्टी कार्डचे प्रश्न असतील, परवा दौलतनगरमध्ये मी गेलो, एका घराचा पायाभरणी होता, मी म्हणले तुम्ही प्रॉपर्टी कार्ड दिलं साहेब, पायाभरणीला तुम्ही आलं पाहिजे. बारा लाखाचं कर्ज काढले, आता दुकान काढले, माझं माझं घर आता चालायला लागले. म्हणले नाही तर पूर्वी मला कर्ज सुद्धा काढता येत नव्हतं. आणि गेलो आठ लाखाचं कर्ज कुणी तर घेतले, एक साधं हॉटेल त्या ठिकाणी काढले असं मला सांगितलं. ह्या प्रॉपर्टी कार्डच्या माध्यमातून तुम्ही चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष जी लोक राहताय ते तुमच्या घरावर करण्याचं काम पुढच्या पाच वर्षात माझी विनंती आहे सगळ्या कार्यकर्त्यांना, म्हणजे एकट्याला कुणाला नाही, इथं जो जो बंटी पाटलावर प्रेम करतो, जो जो ऋतुराज पाटलावर प्रेम करतो, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझं साकडं आहे, तुम्हाला विनंती आहे की पुढच्या पाच वर्षात किमान सत्तर ऐंशी टक्के प्रॉपर्टी कार्ड झाले पाहिजेत. हे नियोजन आपण या ठिकाणी करा. कुणी मला शब्द विचारता कामा नये, पुढच्या पाच वर्षात आमदाराला विचारता कामा नये. आमदार ज्यावेळी हिशोब देईल दोन हजार एकोणतीसला प्रचाराला उभारेल त्यावेळी सांगेल की मी या शंभर पैकी सत्तर जणांचं झालं बाबा, तीस जणांचं राहिलं मी करतो, यात हे अडचण आहे ती अडचण आहे, परंतु हे पण झालं असतं, असं आपल्याला ऋतुराज पाटलांना भाषण करता आलं पाहिजे. ही जबाबदारी तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घ्यावी. आणि तुम्हाला कुठे अडचण येत असेल, अधिकारी स्तरावर अडचण काय येत असेल तर मी तुमच्या बरोबर आहे. अधिकाऱ्यांना कसं सरळ करायचं माझं मी बघतो, तुम्ही काळजी करू नका. जे काय नियमात असेल ते तुम्हाला करून प्रॉपर्टी कार्ड दौलतनगरमध्ये आपण केलं, शाहूनगरमध्ये केलं, लक्षतीर्थमध्ये केलं, डोंबारी वसाहत ज्या ठिकाणी तिथं आपण या ठिकाणी प्रॉपर्टी कार्ड केलं, कसबा वड्यात केलं, अनेक ठिकाणी प्रॉपर्टी कार्ड या kolhapur शहरामध्ये सगळीकडे केले. आणि म्हणून माझी कळकळीची भगिनींना सुद्धा विनंती आहे, तुमचा नवरा तुमचा मुलगा माझा कार्यकर्ता असेल की नाही तर त्याला दररोज संध्याकाळी जेवताना विचारायचं प्रॉपर्टी कार्डचं काय झालं, जेवताना विचारायचं, सकाळी चहा देताना विचारायचं, ते bantipatil बोलल्याला प्रॉपर्टी कार्डचं, आता ऋतुराज पाटील आमदार झालाय प्रॉपर्टी कार्डचं काय झालं तेवढं विचारायचं. नवऱ्याला विचारा, पोरग्याला विचारा, वडिलांना विचारा, जे म्हणून माझे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना गल्लीतनं जात निघाला बाहेर पडला की विचारायचं प्रॉपर्टी कार्डचं काय झालं. अडचण आहे तुम्हाला कुणाला? हा, सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की रस्ते गटर चालू राहू दे, ते काय न संपणारं काम आहे, ते कायमचंच आहे. आणि किमान या परिसरातले किमान एक दहा वीस पोरं चांगल्या ठिकाणी नोकरीला लागतील ही व्यवस्था तुम्ही या ठिकाणी केली पाहिजे. शिकलेले मुलं आहेत, शिकलेल्या मुली आहेत, त्यांचे बायोडाटा आणून दे माझ्याकडं, त्यांना कुठं नोकरीला लागत असतील पुन्हा मुंबई सुद्धा जायची तयारी ठेवली पाहिजे. आता जग मोठं आहे, नाही तर आई म्हणते जाऊ कुठं पुण्याला घालवायचा आणि मग तो कोपऱ्यावरच बसते, जाऊ दे पुण्याला, शिकू दे, धडकू दे, ठेस लागू दे, मोठा ऑटोमॅटिक या ठिकाणी होतो, वेळ लागत नाही मोठा व्हायला. परंतु जिथं नोकरीची संधी लागेल या दोन गोष्टी आपण पुढच्या काळामध्ये करूया. बाकीचे विकास कामं तर आपली निश्चितपणे होतील. महिलांचे प्रश्न आहेत, माझी किरणताई आणि सईताईंना विनंती आहे की महिलांच्या ज्या योजना आहेत त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवा. ह्या आणि महालक्ष्मी योजना असू दे, ह्याचे फॉर्म आता निवडणूक झाली की निघतील, सगळ्यांचे फॉर्म भरून टाका. जे जे पात्र असतील त्या सगळ्यांना या योजना पर्यंत पोहोचवायचं काम आपण सगळ्यांनी करावं. या kolhapur शहरामध्ये आता थेट पाईपलाईनचं पाणी सगळीकडे या ठिकाणी आलेलं आहे. स्वच्छ पाणी येते का नाही आता?
ठीक आहे, मागं पुढे होत असेल थोडं तासभर दोन तास, खरं स्वच्छ होतंय का नाही? ऐकूच येईना आवाज येतोय. हा, जरा असं मी बी जेवायचं तुम्ही बी जेवायचं असं, त्यामुळे स्वच्छ पाणी येतंय. हे पाणी स्व-, स्वच्छ देण्याचं काम काळमवाडी धरणातून आपण त्या ठिकाणी केलं. काळमवाडी धरणातून तुम्हाला आता सहा महिन्यात अनुभव येईल की तुमच्या घरातलं रोगराई सत्तर टक्के कमी झालेली दिसेल. सत्तर टक्के रोगराई पाण्यामुळे आपल्या घरात होते. तुम्हाला आता पुढच्या काळात दिसेल की रोगराई सत्तर टक्के कमी झालेली आपल्याला दिसेल. आता अकरा टाक्या आपण बांधायला लागलो, त्या डिसेंबर पर्यंत पूर्ण होतील. त्या पूर्ण झाल्या तर आता एक दिवस आड तुम्हाला पाणी मिळत असेल तर ते दररोज पाणी मिळायला कुठलीही अडचण या ठिकाणी होणार नाही, हेही मुद्दा म्हणून आपल्याला सांगतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी ताकदीनं उजवीकडे आपलं चिन्ह काय जोरात, डावीकडे प्रेशर कुकर, या दोन्ही उमेदवारांना आपण aamdar म्हणून निवडून द्या आणि विकास कामाला गती.